नमस्कार, मी ऐश्वर्या आटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. अक्षय शिंदेच्या तोंडावर बुरखा अन हातही बांधलेले, मग त्याने पोलिसांवर हल्ला कसा केला? संजय राऊतांचा सस्पेन्स वाढवणारा सवाल. अक्षय शिंदेला पोलिसांनी ठोकलं, पण एन्काऊंटर विरोधकांचा झाला, भाजप नेते आशिष शेलारांची विरोधकांवर जोरदार टीका. मनोज जरांगेंच्या उपोषणाला आठवा दिवस, प्रकृती प्रचंड खालावली, अंतरवाली सराटीत महिलांनी फोडला टाहो. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर शिवरायांचा नवा पुतळा उभारणार, सहा फूट उंच पुतळ्यासाठी वीस कोटींची पाचशे पानांची निविदा जाहीर. राज्यात परतीच्या पावसाचा जोर वाढणार, पुढील तीन ते चार दिवस पावसाची शक्यता.